मी सुद्धा कर्जमुक्ती व्हावी अशी मागणी केली आहे. कर्जमुक्ती दिली पाहिजे. एकदा आपण इतक्या गोष्टींवर आपण पैसे खर्च करतो तर कर्जमुक्ती जर दिली तर त्याचाही उपयोग होईल. मग दुसरा मुद्दा रोजगाराचा आहे. त्या दृष्टीने आपण छोटे छोटे समूह, महिला बचत गटांना आपण प्रोत्साहन दिलं. आता तरुणांच्याही बचत गटाला प्रोत्साहन देणारी एक चांगली व्यवस्था उभी करता येईल का? खरं तर बचत गटामध्ये दोन्हीही बचत गट अपेक्षित आहे, पण मुलांचेही तरुणांचेही बचत गट असतात हे लोक विसरून गेले आहे. आणि त्या दृष्टीने ही काळजी घेऊन मला वाटतं तरुणांच्या दृष्टीने.
बरोबर आहे. आणि महिला सशक्तीकरणासाठी सर्व विभागांनी AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे त्या वापर करण्यावर आपण भर दिला पाहिजे. टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर केला तर सुरक्षेसाठी होणाऱ्या ज्या काही तातडीने आपण त्यांना मदत देऊ शकतो, मदत पोचू शकते आणि त्या महिलेला मदत मिळू शकते, हे देखील आपण नक्की यामध्ये आपण करता येईल सरकारच्या माध्यमातून. स्वच्छतागृहांचं आपण म्हणालात, अतिशय बरोबर आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह जी आहेत ती स्वच्छ असली पाहिजेत आणि त्याच्यात फार कुचंबना होते महिलांची, यावर देखील आपण खास लक्ष घातलं पाहिजे. प्रकाश आबिटकर इकडे आहेत आणि इकडे आपले दादा भुसे पण आहेत. शाळांमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या ठिकाणी ही बसस्टँडवर परिवहन समितीचे इथं मंत्री आहेत, तर तिकडे बसस्टँडवर देखील जी ST स्टँडला जी शौचालय आहेत, स्वच्छतागृह आहेत, ती अतिशय स्वच्छ. मी त्यांना सांगितले, मंत्री प्रताप सरनाईक, तुम्ही सरप्राईज व्हिजिट करा. मी एकदा सभापती महोदय ठाण्यात गेलो होतो एका कार्यक्रमाला, तर खोपटला कार्यक्रम चालू होता. मी म्हणालो यांचा रेस्टरूम कुठे आहे? मग घेऊन गेलो वरती, अशा रस्स्या बांधल्यात, सगळं ते शौचालय नाही, असे माणसं खाली आहेत. ताबडतोब मी सांगितलं तर याच्यामध्ये मी पुन्हा पुढच्या विजिटला येईन त्या दिवशी, आणि एकाला चांगला मी दिला त्याला इंजेक्शन, आणि लगेच मला प्रताप सरनाईक मंत्री झाल्या झाल्या त्याचं उद्घाटन करायला गेलो. आणि हे मॉडेल पूर्ण त्याचा रेप्लिका महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे. आपण करतोय आपण, म्हणजे महिलांसाठी जे स्वच्छतागृह आहे ती बिलकुल साफ होतील आणि तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तर फिरत असता, म्हणजे कुठे काय झालं की तुमचं राऊंड असतो, तुम्ही पण सरप्राईज व्हिजिट द्या आणि त्या जिथं चांगलं आहे त्याला आपण बक्षीस देऊ, जिथं वाईट आहे त्याचं बरोबर आपण त्याला कार्यवाही करू. आणि त्यामुळे या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपण करतोय. गृहनिर्माण मंत्री म्हणून आम्ही नवीन धोरण आणतोय, पॉलिसी आणतोय. त्या पॉलिसीमध्ये वर्किंग वुमन हॉस्टेल ते आम्ही घेतोय, परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी देखील हॉस्टेल आपण करतोय, सिनियर सिटीजनसाठी करतोय. पण सरकार सगळ्यात महत्त्वाचं वर्किंग वुमनसाठी आपण त्या नवीन धोरणामध्ये त्याचा समावेश केलेला आहे आणि हे चांगलं आहे. हे म्हणजे आपल्या मुलींसाठी, आपल्या बहिणींसाठी चांगलं आहे.
मी त्यांना सांगितलं मगाशी की सर्व ST depot आहेत, या ST डेपोचे सगळे शौचालय अतिशय स्वच्छ असले पाहिजे, महिलांचे विशेष करून जास्त स्वच्छ असले पाहिजे. नंतर सरप्राईज व्हिजिट नीलमताई पण देऊ शकतात आणि मी पण देऊ शकतो, त्यामुळे तुम्ही आपलं तुमचं काम सुरू करा. आणि त्याचबरोबर उच्चस्तरीय शिक्षणाचा आपण विद्यार्थिनी 50% फी देत होतो आपण. नीलमताई एकदा रात्री मला बातमी कळली 12 साडेबारा वाजता, काहीतरी 11 साडे टीव्हीवर बघितलं की एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली. का तर 50% फी सरकार भरते आहे, पण 50% फी पालक भरू शकत नाहीत हे तिला कळलं. मग पालकांची कुचंबना होणार, पालक काहीतरी वडील काहीतरी करून घेतील म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी रात्री 1 वाजता चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्री त्यांना फोन केला. मी म्हणालो आपलं सरकार आहे, आपल्या सरकारमध्ये एखादी मुलगी शाळेच्या फीसाठी आत्महत्या करत असेल तर सरकारचा उपयोग काय? सर्वसामान्य सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण. तातडीने आपण निर्णय घेतला आणि मुलींना 50% ऐवजी 100% फी माफ केली. आज त्यांना आणखी बऱ्याचशा सुविधा दादा भुसे करतायत. दादा भुसे एकदम त्या शालेय शिक्षण विभागामध्ये शिक्षणाचा दर्जा, मुलींच्या शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे यासाठी काम करतायत. मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. खरं म्हणजे आता मी त्यांना भुसे गुरुजी म्हणतो, आता त्यांना आता प्राध्यापक दादा भुसे असं म्हणावं लागेल की कारण त्यांनी मला एक अध्यक्ष महोदय तुम्ही पण आहे ना प्राध्यापक, आता यांनी मला एका शाळेत घेऊन गेले नाशिकमध्ये, जिल्हा परिषदची शाळा होती, त्या शाळेमध्ये हिवाळी शाळा, हिवाळी नाव आहे गाव, त्या शाळेमध्ये मुली एका हाताने दोन्ही हाताने एकाच वेळी लिहितात, एका हाताने मराठी एका हाताने इंग्रजी, आणि आपली कलमं आहेत ना 1 ते 100 IPC CRPC, ते कलम कुठलंही विचारलं तर ते अर्थ सांगतात. ते पाडे कितीपर्यंत म्हणतात माहित आहे आपण? किती? 25 30, बरं 30 दुने 60, 30 त्रिक 90 असं ते 1330 पर्यंत पाडे म्हणतात. 1330 गुणिले 1330 एके 30, 1330 दुने काय 2660, 2660 बोलून दाखवले.
अशी मुलं जिल्हा परिषदच्या शाळेतली आहेत. आता त्यांनी या शाळांची अशीच व्याप्ती वाढवण्यासाठी 1000 असे शिक्षक शोधलेत जे शिक्षण वेडे आहेत. आणि तिथला शिक्षक गावीत नाही, त्याचं नाव गावीत, तो गावीत शाळा सोडून कुठे जात नाही, शाळेतच त्यांनी एवढी शाळा सुंदर केली आहे. एक म्हणजे ते उदाहरण बघा, तुम्ही सगळीकडे देऊ शकतो आपण. एका शेतकऱ्याची 1.5 एकर जमीन होती, त्या जमिनीपैकी 1 एकर जमीन त्यांनी शाळेला दिली, म्हणजे अर्धाच एकर ठेवली. आणि एक संस्था होती, त्यांनी ती शाळा बांधली. शाळा पण बांधली काय, तिथं तिथलं हवाईचा स्पीड किती आहे, काय किती आहे असं बघून साधी शाळा बांधली एकदम. आता तो शिक्षक पण तिथे एकदम त्याचं एवढं डेडिकेशन डिवोशन आहे की त्याला खरंच सल्यूट केला पाहिजे. मग त्या मी बोलवलं त्या माणसाला, बोललो तू 1.5 एकर मधली 1 एकर दिली, आता तुझ्याकडे काय? बोले नाही, माझं कर्तव्य केलं. मग मी त्याला 5 लाख रुपये दिले, बोले थोडी जमीन घे विकत आणि तुझं तुझं उदरनिर्वाह कर. म्हणजे असे लोक तिथं आहेत. त्यामुळे अशा शाळा ज्या आहेत आपल्या, या शाळांमध्ये देखील मुलींचं शिक्षण जे आहे, मुलींबरोबर मुलांचंही, परंतु त्या ठिकाणी स्वच्छता, तिथलं वातावरण, त्या सगळ्या गोष्टी, आणि आपण एक मॉडेल स्कूल करतोय. म्हणजे खाजगी शाळेतली मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत, सरकारी शाळेमध्ये येऊ लागली. एकीकडे आपण पटसंख्या कमी झालं म्हणतो, पण इकडे पटसंख्या वाढायला लागली आहे. त्यामुळे खूप चांगला बदल होतोय आणि म्हणून आपण अनेक योजना करतोय. तुम्ही अनेक सूचना केल्यात, ते मी लिहून घेतलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करणं सोपं आहे. शेवटी आपल्याला महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना मान सन्मान द्यायचा असेल, जसं प्रधानमंत्री मोदींनी किती योजना केल्या, भरपूर योजना केल्या, तसं आपलं राज्य सरकारने देखील केल्या. लेक लाडकी लखपती वगैरे किती योजना केल्या. 30,000 रुपये रिव्हॉल्विंग फंड दिला आपण बचत गटांना, त्याच्यामध्ये झालं. आणि महिलांना तुमचं उद्योग खात्याच्या वतीने 35% सबसिडी आहे ना, 35% सबसिडी महिलांना, ते कुठला फूड ट्रक घ्या, हे ट्रक घ्या, त्याच्यावर आपला व्यवसाय करा. खूप मोठ्या प्रमाणावर आपण योजना केल्या. आणि म्हणून जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण केली, महिलांना पिंक रिक्षा, सर्वसमावेशक महिला धोरण आपण राबवलं. मगाशी सांगितलं तसं 15,000चे 30,000 आपण केले रिव्हॉल्विंग फंड. महिलांना ST मध्ये 50% सवलत दिली. सगळे बोलले काय होणार, ST अशीच खड्ड्यात गेली आहे. अरे मी बोललो करून तर बघा. करून बघितल्यानंतर ती ST 50% सवलत दिल्यामुळे तोट्यातली फायद्यात आली, म्हणजे पॅसेंजर वाढले.
त्यामुळे तेही झालं. म्हणजे महिलांनी जिथे हात घातला किंवा पाय लावला तिथं कल्याण होते, लक्ष्मी. आणि या अनेक अशा या धोरणांच्या सक्सेस स्टोरीज आहेत. खऱ्या अर्थाने ते चौथं महिला धोरणही आपण मंजूर केलं आहे. त्याचं 2.5 वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने अनेक कामं केली. यापुढे महिलांसाठीच्या विविध योजना राबवण्यात महाराष्ट्र कायम अग्रेसर राहील, पुढं राहील, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आपण एक दिवस महिला दिन साजरा करतो, परंतु जेव्हा आपण महिला वर्ष, महिला दशक, महिला शतक साजरं करू तेव्हा समाज खऱ्या अर्थाने प्रगतिशील झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या सर्व लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हेही सांगतो की कधी कधी राजकारणामध्ये सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा सत्ता येते, पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात. कधी कधी नंबर वर खाली होतात, पण नंबर वर खाली झाले तरी सुद्धा एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एक नवीन ओळख मिळाली, हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. आणि म्हणून जिच्या हाती प्रगती, विकासाची दोरी, ती जगाला उद्धारी, हा आधुनिक विचार डोळ्यासमोर ठेवून आपण महिलांना साथ देऊया. भाषणाचा समारोप आता करताना अध्यक्ष महोदय, आईच हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नावाच्या पुढं पहिलं आईचं नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि म्हणून मी आता जाता जाता शेवट करतोय आणि चार ओळी आपल्याला अध्यक्ष महोदय आपके लिए है, म्हणजे आपके लिए नाही, म्हणजे तुमच्याकडे बघून बोलतोय, ते आपल्या लाडक्या बहिणींसाठीच आहे. आस्था है, नाही तर बोल, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी, हर नाव को पार लगाती पतवार है नारी. बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी, बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी. जीवन का हम सब, जीवन का हम सबके आधार है नारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रज्ञा.